बंद खोली तुझी पाहतो होते सागरची बाई तुझ्या आठवणी तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोस्ट तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्ट तुझी मनी ऑर्डर घेऊन नये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा हो हो मला आपल्या घरी येऊन आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्धी होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावत होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वाहा झाला नाही गाजा वाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोटांचं लहान सांग सगळं काम करील मी घाबरू नकोस त्यांचा आदोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला आपल्या घेऊन जा रे डोळे आता प्राण कंठी आला थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डपसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती भोगू थकलेल्या किती व्रतजीवा यातना भोगू या थकलेल्या जीवा सर शेवटचं झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं துல அவர படூங்க அவர்தாஜ படூங்க பலக